पालघर नगर परिषद निवडणुकीत भाजपमध्ये जुना नवा संघर्ष चांगलाच तीव्र झालाय. तिकीट वाटपात नव्या चेहऱ्यांना प्राधान्य दिल्यानंतर जुन्या कार्यकर्त्यांनी थेट नाराजी व्यक्त केली आहे आणि या नाराजीचा परिणाम भाजपच्या प्रचारात स्पष्ट जाणवतोय. पालघरमध्ये गेल्या काही महिन्यात भाजपात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग, काही शिवसेनेतून भाजपात तर काही भाजपातून शिवसेनेत, या राजकीय अदलाबदलीनं पालघरचं समीकरण समूळ बदललं. सगळ्यात मोठा मुद्दा, पालघरमध्ये भाजप जिवंत ठेवणारे जुने कार्यकर्तेच तिकीट वाटपात मागे पडले आणि निवडणुकीत त्यांना नाराजी पचवावी लागते आणि ती त्यांच्या चेहऱ्यावर दिसते. भाजपकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नसल्याने शिवसेनेचा गटनेता कैलास म्हात्रे यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन नगराध्यक्षाची उमेदवारी दिली आहे. दरम्यान शिवसेना सोडून काही गेले तरी ते शिवसेनेचे शिवसैनिक मात्र तिकिटासाठी भाजपकडे गेले असल्याचे समजते. निष्ठावान शिवसैनिक आजही ठाम आणि याचाच फायदा मिळतोय पालघर नवली येथील शिवसेना नगराध्यक्षपदाचे उमेदवार उत्तम मोरेश्वर घरत यांना. कॉलेज जीवनापासून संघर्ष, अत्यंत सामान्य जनतेशी जोड, रात्रंदिवस लोकांसाठी उभं राहणारा चेहरा आणि त्यामुळे उत्तम घरत हेच पालघर नगर परिषदेचं सर्वात योग्य पर्याय म्हणून लोकांमध्ये चर्चा झपाट्याने वाढतीये. उमेदवारी जाहीर होताच भाजपात वाद उफाळला. जुन्या लोकांना झुकतं माप, नव्यांना उमेदवारी नाममात्र. मतदार यादीतील त्रुटींवर पत्रकार परिषद आणि संघर्ष मात्र शिगेला पोहोचला. डहाणूचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी काशीनाथ चौधरी यांना पक्षप्रवेश देऊन भाजपमध्येच नव्या वादाला सुरुवात केली. तर चोवीस तासात या पक्षप्रवेशाला स्थगिती देण्यात आली. तीस उमेदवारांमध्ये अनेक नवे चेहरे अध्यक्षपदासाठी इच्छुक दोन ज्येष्ठ नेत्यांना डावलल्याची भावना सध्या प्रचारामध्ये दिसते आणि याच दरम्यान भाजप पदाधिकाऱ्यांच्या सामूहिक राजीनामा चर्चेला उधाण आलंय. मात्र पालघर मंडळाध्यक्ष भाविन कंसारा यांनी हे वृत्त फेटाळले. मात्र मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर चित्र स्पष्ट होणार आहे. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पालघर आणि डहाणू दौऱ्यावर आहेत. डहाणूमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून भाजपची सत्ता आहे. मात्र सत्ता असताना सुद्धा डहाणूमध्ये मात्र विकासाचा सकारात्मक परिणाम दिसत नाही. अनेक ठिकाणी निकृष्ट रस्ते, निकृष्ट गटारे, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, वाहतूक कोंडी अशा अनेक समस्यांनी ग्रस्त असलेली डहाणूची जनता व इतर राजकीय पक्ष भाजपला धूळ चारण्यासाठी या निवडणुकीत एकवटली. परंतु महत्त्वपूर्ण मुद्दा असा, भाजप आणि शिवसेना दोन्हीही ठिकाणी वेगवेगळे उमेदवार उभे करून लढत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री आले तरीही सर्वसामान्य मतदारांच्या निर्णयावर याचा काही थेट परिणाम होणार नाही, अशी स्थानिक पातळीवरील चर्चा आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटात एकजूट, संघटितपणा, निष्ठावंत शिवसैनिकांचा पाठिंबा, जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांचं जनतेशी असलेलं सातत्यपूर्ण नातं आणि एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखालील संघटन बांधणी यामुळे पालघर डहाणू शिवसेनेचा विजय निश्चित अशा जोरदार चर्चेला वेग येतोय. खासदार डॉक्टर हेमंत सवरा म्हणतायत, नाराजी मिटली, सर्व कार्यकर्ते एक दिलाने उतरलायत. पण जमिनीवरचं चित्र मात्र वेगळं दिसतंय. मतदारांना कोण अर्ध्या रात्री मदत करते हे पालघर आणि डहाणूच्या जनतेला आता समजलं असून मुख्यमंत्री जरी उद्या आले असले तरी सुद्धा मतदारांचं मत शिवसेनेच्या पारड्यात पडेल अशा शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी अशी आशा व्यक्त केली आहे. भाजपातील अंतर्गत धुसफुसीमुळे संपूर्ण राजकीय गणित बदलू शकतं आणि हे पालघर निवडणूक अधिक चुर चुरशीचं दिसते हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे दोन तारखेच्या मतदान आणि तीन तारखेचे निकाल याच्यावरच या उमेदवारांचं भवितव्य सर्वसामान्य मतदार ठरवणार आहेत.